की वर्षानुवर्ष नव्हे तर दशकानुदशक जी भूमी थेंब थेंब पाण्याकरता त्या ठिकाणी तरसत होती आज त्या भूमीमध्ये प्रत्यक्ष पाणी पोचलेलं आहे आणि त्याचं जलपूजन करायची संधी या ठिकाणी मला मिळाली मी खरोखर ईश्वराचे आभार मानतो त्याचवेळी मी खऱ्या अर्थानं अभिनंदन करीन जयकुमार गोरे यांचं ज्या प्रकारचा पाण्याकरता संघर्ष जयकुमार भाऊंनी केला मला आठवतं गेले पंचवीस वर्ष मी महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करतो आहे आणि जयकुमार भाऊ जेव्हा विधानसभेत आले त्या दिवसापासनं मला देखील एक शब्द पार झाला तो म्हणजे जीए कटापूर ते विधानसभेत जिथे संधी मिळेल तिथे जीएकटापूर उर्मोडी याच्या पलीकडे त्यांचा बोलण्याचा विषयच नसायचा आणि हळूहळू हा संघर्ष त्यांनी आजच्या दिवसापर्यंत आणला तुम्ही बघा ज्या कामांचं उद्घाटन किंवा भूमिपूजन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली झालं आणि मध्ये पंधरा वर्ष निघून गेले एक पैसा त्याला मिळाला नाही एक वीट रस्ता आली नाही एक खड्डा खोदता आला नाही ईश्वराच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून मला संधी मिळाली आणि आम्ही हा विचार केला नाही जयकुमार भाऊ कुठल्या पक्षाचे आहेत कारण मी स्वतः ज्या विदर्भातनं येतो त्या विदर्भातल्या दुष्काळी जनतेचं दुःख मला माहिती होतं आणि ज्यावेळी तेच दुःख पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी जनतेचं मी बघितलं त्याच वेळी ठरवलं विदर्भातला तर दुष्काळ दूर करूच मराठवाड्यातला दुष्काळ दूर करूच पण माण देशातला दुष्काळ आणि पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळ देखील आपण दूर करायचा आणि त्या दृष्टीनं आम्ही कारवाई ही सुरू केली आणि दोन हजार सोळा सतरामध्ये आपण त्या ठिकाणी याला फेर प्रशासकीय मान्यता दिली म्हणजे जवळजवळ वीस वर्षांनी फेरप्रशासकीय मान्यता त्याला मिळाली आणि त्याच्या कामाची सुरुवात झाली या प्रत्येक घटकेला एकच व्यक्ती या गोष्टीचा सातत्याने पाठपुरावा करत होता तो व्यक्ती म्हणजे जयकुमार भाऊ जयकुमार भाऊंनी सातत्याने याचा पाठपुरावा केला आणि त्यामुळेच आज हे जलपूजन आहे आणि त्याचवेळी आमच्या खासदार साहेबांनी आणि आमच्या सगळ्या लोकांनी संघाचे लोक होते महेशदादा होते सगळे लोक आले होते आणि सगळ्यांनी ही विनंती केली की आमची इच्छा आहे की या योजनेला स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदारांचं नाव द्यावं वकील साहेबांचं नाव द्यावं कारण वकील साहेबांनी माणसं सा घडवली ज्यांना प्रत्यक्ष देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आपला गुरु मानतात ते वकील साहेब हे आपल्या भागातले होते आणि त्यामुळे त्या वकील साहेबांचं नाव द्यावं ते नाव आपण दिलं आणि आमचे खासदार साहेब फार हुशार आहेत ते लगेच दिल्लीला पोचले आणि त्या ठिकाणी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की प्रधानमंत्र्यांच्या गुरुजींच्या नावाची योजना आहे त्यामुळे त्याला पैसे तुम्हाला द्यावेच लागतील आणि लगेच केंद्र सरकारचे पैसे देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळाले प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये या ठिकाणी ही योजना आली आणि अत्यंत वेगाने हे काम आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे आजही या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात टँकर चालतात पिण्याचं पाणी हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला मिळणार आहे आंधळी बोगद्याचं काम हे पूर्ण झालं आणि ही देखील अत्यंत चांगला योगायोग आहे जयकुमार भाऊ की बावीस जानेवारीलाच तुम्ही पाणी या ठिकाणी आणलं म्हणजे तिकडे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि या जनतेला प्राण देणारं पाणी हे या ठिकाणी आपल्या आंधळीच्या धरणामध्ये येऊन पोचलं आणि त्यातनं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात हे काम सुरू आहे जवळपास पंधरा हजार एकशे सत्तर हेक्टर सिंचन निर्मिती त्यातनं होते सत्तावीस गावांना पुढे लाभ मिळणार आहे तीन पॉईंट सतरा अब्ज घनफूट पाणी हे कृष्णा नदीतनं उचललं जाणार आहे खटाव आणि माण तालुक्यामध्ये एकूण सत्तावीस हजार पाचशे हेक्टरला त्याचा सिंचन लाभ होणार आहे आणि मला असं वाटतं की या माध्यमातनं हे नुसतं मला असं वाटतं एक साधं काम नाहीये तर एक इंजिनिअरिंग मार्वल हे तयार झालेलं आहे की कशा प्रकारे जिथे पाणी आहे तिथनं दुष्काळी भागापर्यंत आपण पाणी आणू शकतो या संदर्भात फार मोठं मॉडेल हे तयार झालंय आणि निश्चितपणे मी सांगू इच्छितो हो की याला फेर प्रशासकीय मान्यता देऊन तेराशे एकतीस कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आपण मंजूर केली आहे मी भाऊ तुम्हाला आणि खासदार साहेब तुम्हाला आश्वस्त करतो एक पैसाही कमी पडू दिला जाणार नाही तुम्ही जेव्हा मागाल जसं मागाल तसे या ठिकाणी पैसे मिळतील आमचे कपूर साहेब आहेत कपोले साहेब आहेत ही टीम अशी आहे साहेब रेकॉर्ड केला रेकॉर्ड आम्ही गेल्या दीड वर्षामध्ये एकशे एकवीस सिंचन प्रकल्पांना त्या ठिकाणी फेर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे ज्याच्यातनं पंधरा लाख हेक्टर जमीन ही पाण्याखाली येईल हा एक रेकॉर्ड सिंचन विभागाने या ठिकाणी तयार केला आहे आणि मला आनंद वाटतो की या ठिकाणी उर्मोडी असेल जे कठापूर असेल टेंबू असेल म्हैसाळ असेल ज्या योजनांनी संपूर्ण दुष्काळी भाग साताराचा असो सांगलीचा असो सोलापूरचा असो सगळा दुष्काळी भाग हा दुष्काळ मुक्त होणार आहे या सगळ्या योजना करण्याची संधी ईश्वराने मला दिली या दुष्काळी भागाची सेवा करण्याची संधी दिली आणि ही संधी त्या ठिकाणी सोन्यामध्ये परिवर्तित करण्याचं काम आम्ही केलं आमच्या या सगळ्या सहकार्यांमुळे त्यांच्या मदतीमुळे त्यांच्या पाठपुराव्यामुळे येत्या काळामध्ये हे मोठं परिवर्तन होणार आहे आणि हे करत असताना हे खरं आहे या ठिकाणी सांगितलं जायचं पाणीच नाही तर आम्ही कुठनं पैदा करायचं हो पाणी पैदा करता येत नाही पण पाण्याचं नीट नियोजन करता येतं आम्ही निर्णय केला की के जे पाणी वाहून जात आहे जे जा ओपन कॅनॅलनी जात आहे दोन हजार सतरा साली मी निर्णय केला ओपन कॅनॅलपेक्षा जर आपण बंद पाईपलाईननी पाणी नेलं बाष्पीभवनाचं पाणी वाचेल लिकेजचं पाणी वाचेल ऍडिशनल पाणी आपल्याला मिळेल आणि तो निर्णय केल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाईपलाईननी पाणी देणं सुरू केलं त्याचा परिणाम असा झाला आपलं पाणी वाचलं आणि आठ टी एम सी पाण्याचं फेरवाटप आपल्याला करता आलं आणि त्यामुळे ज्या दुष्काळी भागाला जुने राज्यकर्ते सांगायचे पाणीच नाही तर आणायचं कुठनं पाणीच नाही तर आणायचं कुठनं त्या सगळ्या दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम हे आपण या फेरवाटपाच्या माध्यमातून केलं आणि त्यातनं आता या सगळ्या गावागावापर्यंत हे पाणी निश्चितपणे पोचत आहे आणि म्हणून जयाभाऊ आपण चिंता करू नका मला माहिती आहे आपण फार हुशार आहात आपण एक घोषणा करून टाकता आणि मग आम्हाला चिंता लागते की अरे बापरे आता जयाभाऊंनी घोषणा केली आहे आता करायचं काय मग रोज ते पाठपुरावा करतात आता केवढी मोठी घोषणा करून टाकली इलेक्शनच लढणार नाही मग आली आफत आमच्यावर आता जयाभाऊ इलेक्शन लढणार नाही वहिनींना पटवून घेतो वहिनींना उभं करून टाकतो पण आता जयाभोननी घोषणा केली म्हणजे जयाभवन माहिती आहे आता सगळी यंत्रणा ही धावत त्या ठिकाणी निघणार आहे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो कपूर साहेब सांगू ना कपूर साहेब सांगू ऑगस्ट पर्यंत जी फेर प्रशासकीय मान्यता आहे ती देऊ ऑगस्ट पर्यंत ज्या पाण्याची योजना पूर्ण करायची आहे ती करू आणि आपण जे सत्तावीस गावं सांगितले जे बेचाळीस गावं सांगितले आता मला तो हिशोबच लक्षात येत नाही आहे कुठली कुठली आहेत पण आपण जे जे सांगितलं ते पूर्ण करण्याचं काम हे आम्ही करू हे पूर्ण करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस घेतो हे पूर्ण करण्याची जबाबदारी आमचा इरिगेशन विभाग घेतो आणि निश्चितपणे हे पूर्ण केल्याशिवाय आपण या ठिकाणी राहणार नाही आज खरं म्हणजे वेगवेगळ्या योजना मागच्या काळामध्ये आम्ही विखे पाटील साहेबांच्या सोबत निळवंडेच्या योजनेला गेलो निळवंडेची योजना नगर जिल्ह्यातली आम्ही पूर्ण केली ती योजना पूर्ण झाली त्या दिवशी आम्हाला समजलं माझ्याही जन्माच्या आधीची योजना होती माझ्या जन्माच्या आधीची योजना चालली आपली रखडली रखडली पण विखे पाटील साहेबांनी आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि ती योजना आम्ही पूर्ण केली कारण जुन्या राज्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय आहे पूर्वीच्या राज्यकर्त्याची काम करण्याची स्टाईल अशी होती की पाण्याकरता वीस पंचवीस वर्ष लोकांना झुंजवत ठेवलं तर प्रत्येक निवडणुकीत सांगता येतं पुढच्या निवडणुकीपर्यंत पाणी येईल आणि त्यांची मतं घेऊन निवडून येता येतं कारण पाणी दिलं तर लोकांपुढे प्रश्नच राहत नाही आणि त्यामुळे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष ते झुंजायचे पण आमची स्टाईल अशी आहे की आम्ही लोकांना पाणी देतो आणि त्यानंतर यांचे आशीर्वाद मागतो आणि मला हे माहिती आहे जो पाणी देतो त्याला रूपी जनता सातत्याने आशीर्वाद देते जसं पुढचे पन्नास वर्ष तुम्हाला हा आशीर्वाद मिळणार आहे आता लोक तुम्हाला कधी विसरणार नाही आणि तुमच्यामुळे आम्हालाही लोक विसरणार नाही आणि म्हणून आम्ही लोकांना झुंजवत ठेवणारे नाही इलेक्शन आलं की तेच आश्वासन द्यायचं इलेक्शन झालं की विसरून जायचं नवीन नवीन कारण सांगायचे मोठे मोठे भाषण करायचे असं करणाऱ्यांपैकी आम्ही नाही पहिल्या दिवशीपासनं काम हातामध्ये घेतलं आणि सगळी कामं पूर्ण करण्याचं काम, काम आपण केलं ताराळी असेल जीए कटापूर असेल धोमबलकवडी असेल टेंबू असेल उर्मोडी असेल म्हैसाळ असेल या सगळ्या वर्षानुवर्ष चालणाऱ्या योजना ज्यातनं खऱ्या अर्थानं दुष्काळी भागाचं भलं होणार आहे या सगळ्या योजना आपण पूर्ण करण्याचं काम हे या ठिकाणी करतोय खरं म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आपलं नवीन सरकार जे आहे हे मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाकरता काम करत आहे आताच मी माहिती घेत होतो आपण एक रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली मागच्या वर्षी आपल्या या भागामध्ये फक्त चार हजार सातशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी विमा घेतला आणि त्यांना पासष्ट हजार रुपये केवळ एवढा विमा मिळाला पण यावर्षी दोन लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्यांनी विमा घेतला आणि त्यांना तीनशे बावीस कोटी रुपये हा विमा या ठिकाणी मिळाला म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं हे सरकार आहे आज आपल्याला माहिती आहे आपले, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी उसाच्या मध्ये देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ केली आहे आणि सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याचं काम हे सातत्याने या ठिकाणी आपण करतो आहे मी आज फार लांबलचक भाषण याकरता करणार नाही आपण लोक देखील सकाळी नऊ वाजतापासून आला आहात आणि आम्हालाही कॅबिनेटच्या बैठकीकरता जायचं आहे पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो लोकप्रतिनिधी कसे असावेत असं जर मला कोणी विचारलं तर मी जयकुमार भाऊंचा उल्लेख करेन आणि आमच्या खासदार निंबाळकर साहेबांचा उल्लेख करेल वर्षानुवर्ष केवळ हेच नाही आता कॉरिडॉरचा विषय आला कॉरिडॉरच्या विषयाला त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करून अंतिम टप्प्यापर्यंत या मंडळींनी पोचवलं तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी आमच्या शेतकऱ्यांची मुलं या मान देशामधल्याच उद्योगांमध्ये त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसतील त्यांना कुठेतरी मुंबईकडे किंवा देश विदेशात जावं लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होते आहे आणि म्हणूनच हे जे काही काम या ठिकाणी आहे यामुळे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आमचा आपल्याला शब्द आहे आम्ही देखील आपले, आपले आशीर्वाद कधीच विसरणार नाही आम्ही आपल्या प्रेमात राहू इच्छितो आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो आणि म्हणूनच जोपर्यंत ईश्वर शक्ती देईल तोपर्यंत तुमची सेवा आम्ही करतच राहू हा विश्वास तुम्हाला देतो आणि पुन्हा एकदा आपण सगळे जयकुमार भाऊंच उभं राहून टाळ्या वाजवून एकदा जोरदार या ठिकाणी स्वागत करूया त्यांचं अभिनंदन करूया खासदार साहेबांचं स्वागत आणि अभिनंदन